कुडाळ मालवण मतदारसंघाचे सर्वांचे लाडके नेते, युवा नेते, सन्माननीय आदरणीय वैभवजी नाईक साहेबांचं आगमन झालेलं आहे. सर्वांना आपला वाटणारा माणूस, सर्वांना हवाहवासा वाटणारा माणूस, प्रत्येकाला आपल्या घरातला वाटणारा माणूस ही त्यांची कमाई आहे. आमदारकी खासदारकी साहेब याला वेळेचं बंधन असतं, कालावधी असतं, पण सर्वात मोठी तुमची कमाई काय असेल तर प्रत्येक जण म्हणतो की वैभव नाईक म्हणजे आपला माणूस ही, आणि ही आपला माणूस ही तुमची खूप मोठी कमाई आहे. विजलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. आणि असं असाधारण कर्तृत्व असलेलं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये आलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांचा उत्साह वाढवण्यासाठी आपल्या क्रिकेटच्या प्रेमापोटी, या पंचक्रोशीच्या प्रेमापोटी नाईक साहेब वेळात वेळ काढून आलेले आहेत. आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मिलिंद पाटकर यांना विनंती करतोय की शाल श्रीफळ प्रदान करून त्यांचं स्वागत करतात. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत, पण ज्या ज्यावेळी निवडणुका असतात त्या त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सिंधुदुर्गाकडे असतं, लागलेलं असतं. आणि हे करून दाखवलं आणि हे दाद घ्यायला भाग पाडणारं नेतृत्व नाव म्हणजे आमचे आदरणीय वैभव नाईक जायंट किलर आहेत. भल्या भल्यांना पाणी पाजलेलं आहे आणि या ठिकाणी जरी थोडंसं अपयश आलं असेल तरी सुद्धा कार्यामध्ये कुठेही कसर नाहीये, अजूनही तसंच कार्याचा ओढा आहे. नाईक साहेब येतात पराभव, जातात पराभव, कायमचे का राहतात पराभव, आणि ज्यांनी घडवला इतिहास त्यांना सुद्धा घडवतात पराभव आणि पराभवातून घडतील आणि पुन्हा एकदा लढतील, कारण हे लढणारे व्यक्तिमत्व आहे. निष्ठा काय असतं आपण या महाराष्ट्रामध्ये निष्ठा निलाम होताना बघितलं उघड्या डोळ्यांनी, पण एकटा माणूस हा एकटा टायगर उभा राहिला आणि निष्ठावंत आपल्या जागेपासून आपल्या तत्वांपासून हलला नाही आणि निष्ठेवर ठाम राहिला, लढत राहिला, संघर्ष करत राहिला आणि अजूनही तो संघर्ष सुरू आहे आणि तो असाच सुरू राहील असे आमचे आदरणीय लाडके वैभवजी नाईक साहेबांचं या ठिकाणी आदर सन्मान करण्याची विनंती करतो. सन्माननीय श्री निलेश परुळेकर यांना विनंती करतोय आपण वैभवजी नाईक यांचं स्वागत करायचं आहे. पुष्पगुच्छ, त्यानंतर ही आकर्षक तिरुपती बालाजीचं या ठिकाणी फोटो फ्रेम या ठिकाणी त्यांना सुंदर आकर्षक भेटवस्तू आहे. ही प्रेमाची, मायेची आणि नाईक साहेब ही संघर्षाची शाल तुम्हाला आम्ही परिधान केलेली आहे. तुमच्या कार्यासाठी, तुमच्या योगदानासाठी, तुमच्या प्रेमापोटी आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द या स्पर्धेसाठी, या पंचक्रोशीच्या प्रेमासाठी आपण बोलायचे आहेत अशी विनंती करतोय. धन्यवाद.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून निहा स्पोर्ट्स पार्टच्या वतीने आयोजित केलेल्या माई परुळेकर स्मृती चषक स्पर्धेच्या आजच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित माझे सहकारी महेश देसाई, युवा सेनेचे आमचे कौशिक, या विभागाचे ग्रामपंचायत सदस्य, माझे सहकारी आणि ज्यांच्यामुळे ही स्पर्धा यशस्वी होते आणि मला आग्रहाचं आणि प्रेमाचं निमंत्रण दिलं ते गोपाळ, आमचे गोपाळ परुळेकर, अनिल बागवे आणि अत्यंत चांगलं सूत्रसंचालन या ठिकाणी केलं. खरं तर एवढं सूत्रसंचालन केलं की माझा पराभव झालाच नाही असं मला या ठिकाणी वाटलं.
आज या पंचक्रोशीमध्ये अनेक स्पर्धा या ठिकाणी होत असतात. आमचे कौशिक आहेत, गेल्या पाटमध्ये झाले होते, तुम तेंडोलीत झाले, परंतु ही स्पर्धा सुद्धा अत्यंत उत्साहामध्ये आणि मुंबईसारखं ग्राउंड या ठिकाणी आपण केलं त्याबद्दल निहा स्पोर्ट्सच्या सर्व, कारण एखादी स्पर्धा भरवताना त्या स्पर्धेतील बक्षिसापेक्षा या स्पोर्ट्समधली हे मेहनत घेणं खूप गरजेचं असतं आणि ती मेहनत या मुलांनी घेतली त्याबद्दल मुलांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. खरं तर नेतृत्व हे अशा स्पर्धेच्या निमित्तानेच घडत असतं. नेतृत्व म्हणजे राजकीय स्प एखादा सरपंच झाला, एखादा सदस्य झाला म्हणजे नेतृत्व नाही, तर सगळ्या लोकांना एकत्र घेऊन एखादी स्पर्धा भरवणं, एखाद्या स्पर्धेमध्ये हिरिरीने भाग घेणं, मग त्या जीवनामध्ये अनेक वेळा आपल्याला एखाद्या नोकरीमध्ये लागला सुरू असेल तर त्यामध्ये नेतृत्व ज्याच्याकडे असतं तो माणूस सगळ्यांना एकत्र करत असतो. एखादा व्यवसाय करत असेल तर तो माणूस नेतृत्व करताना त्या व्यवसायामध्ये सगळ्या लोकांना एकत्र करत असतो आणि त्यामुळे या स्पर्धेच्या निमित्ताने चांगलं नेतृत्व या ठिकाणी उभं राहील. मेहनत या ठिकाणी तुम्ही करताय आणि निश्चितपणे ही स्पर्धा ऑनलाईन सुद्धा थेट प्रक्षेपण या ठिकाणी आहे आणि त्यामुळे इथल्या खेळाडूंना एक व्यासपीठ नुसतं या पंचक्रोशीपुरतं नाही तर जगामध्ये व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या निहा स्पोर्ट्सने केलेलं आणि त्यासाठी खरं तर माई परुळेकरांच्या कुटुंबियांनी सुद्धा जास्त मेहनत घेतली आणि परुळेकरांच्या निमित्ताने ह्या स्पर्धा आयोजित केल्या, त्याबद्दल या सर्वांचं मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. मला इथे या ठिकाणी बोलवलं, माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार या व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, खूप मोलाचं मार्गदर्शन तुमच्या माध्यमातून झालं आणि माझ्या सूत्रसंचालनाचं सुद्धा कौतुक केलं. खरं तर माझा आवाज हा माझा नसून ही तमाम पंचक्रोशी जी आहे त्यांच्या माध्यमातून फक्त मी बोलत असतो, कारण हा जे भावना आहेत, ह्या ज्या फिलिंग्स आहेत, ह्या तमाम पंचक्रोशीच्या आहेत. त्यामुळे पंचक्रोशीच्या वतीने तुम्हाला मानाचा मुजरा आहे आणि त्याचबरोबर श्रीदेव रवळनाथ असेल, आमचा गणपती बाप्पा असेल, सर्वांनी तुम्हाला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, कर्णाचे दान, भीष्माचे वचन, रामाची मर्यादा आणि हनुमंताची ताकद प्रदान करो अशा मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त करतोय आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी आल्याबद्दल धन्यवाद देतोय. आपल्याला विनंती असेल आपण टॉस उडवायचं, नाणेफेक करायचं आणि त्यानंतर व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे.